Amravati येथील साईनगर प्रभागाच्या नगरसेविका मंजुषा जाधव ह्या साईबाबा महाविद्यालय येथे मतदान केंद्रावरती मतदात्यांना मदत करीत असताना भाजपाच्या अधिकृत उमेदवार असलेल्या नवनीत राणा यांनी तेथे प्रवेश घेतला. त्यांच्यासोबत कॅमेरामन व त्यांची संपूर्ण टीम होती. ही सर्व टीम आतमध्ये जाऊन अधिकाऱ्यांसोबत सेल्फी तसेच मतदात्यांसोबत सेल्फी काढण्यामध्ये व्यस्त असताना प्रभागाच्या नगरसेविका असलेल्या मंजुषा जाधव यांनी त्यांची तक्रार दाखल केली.
उम्मीदवार अंदर नहीं रहते भाभी, मालूम है मेरे को मालूम है, मैं चुनाव लड़ी हूँ.
ही तक्रार दाखल केल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी ही तक्रार ऐकल्यानंतर नवनीत राणा ह्या तेथून बाहेर पडल्या, परंतु तोपर्यंत सुमारे तासभर त्या तिथे आतमध्येच असल्याचे नगरसेविका मंजुषा जाधव यांनी सांगितले आणि ही निवडणूक आचारसंहितेची एक प्रकारची पायमल्ली नाही का असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे.
काय झालं, तिथे उमेदवार आलेले होते.
कोण?
अं, नवनीतजी राणा.
अच्छा.
आणि पूर्ण सेंटरच्या आतमध्ये प्रत्येक रूम मध्ये त्या मॉप घेऊन तिथले कर्मचारी आणि सगळं घेऊन ते आतमध्ये मशीनच्या तिथे सुद्धा गेले आणि जे ला- रांगेमध्ये लोक लागलेले होते तर त्या लोकांना सुद्धा सेल्फी काढायसाठी आवाज देऊन देऊन जबरदस्तीने त्यांनी सेल्फी काढल्या तिथे.
हां हां. अच्छा, म- म्हणजे मतदान केंद्राच्या आतमध्ये?
तर मी त्या- मन- मतदान केंद्राच्या आतमध्ये.
बरं.
म्हणजे जे अधिकारी होते त्या ठिकाणचे, त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना घेऊन सुद्धा त्यांनी फोटो काढले.
मत म्हणजे अधिकाऱ्यांना घेऊन फोटो काढलेत?
हा, अधिकारी आहे. त्यानंतर जे मतदाता आलेले होते रांगेमध्ये, त्या रांगेतल्या मतदात्यांना सुद्धा त्यांनी रांगेत अ, ल- मधून काढून अ, त्यांनी फोटोज घेतले.
हां हां. बरं. बरं. तर मग आपण हां.
तर मी त्या मी त्यांना हे म्हटलं की उमेदवार जर आतमध्ये जाऊ शकतो तर एक प्रतिनिधी आतमध्ये सोबत न्या, शांततेने तुम्ही काय बघायचंय मशीन वगैरे सगळं बघा आणि निघा, म्हणजे जे- जेणेकरून शांततेत मतदान होईल.
बरोबर. हो.
आणि त्यांनी ते न करता तिथे सेल्फी काढल्या. हिरोईननी सेल्फी फक्त बाहेर काढावं, मतदानाच्या केंद्राच्या आतमध्ये नाही काढावं, हे माझं त्यांना सांगणं होतं.
बरोबर.
आणि त्यांनी पूर्ण सेल्फी आणि पिक्चर स्टाईल त्या ठिकाणी सुरू केलेली होती. नंतर मी ऑब्जेक्शन घेतलं तर त्यांनी मला सांगितलं का या लेडीजला बाहेर काढा.
अच्छा.
मी म्हटलं त्यांना मी बाहेर निघणार नाही जोपर्यंत ही व्यक्ती बाहेर निघणार नाही, सगळे कर्मचारी अं, म्हणजे त्यांच्या सोबतचे घेऊन, तोपर्यंत मी बाहेर निघणार नाही, कारण मी त्या ठिकाणी लोकांना मदत करत होती वोटिंगला, जे काही आपले नंबर मिळत नव्हते त्यासाठी, आणि हे तिथे सेल्फी काढत होते.
हां. हां. हां हां. अच्छा.
तर त्यामुळे कसं आहे, नागरिकांचं मत परिवर्तन करण्याची पद्धत ही नाही आहे की तिथे जाऊन आतमध्ये सेल्फी काढावी.
मग आपण तशी काही तक्रार वगैरे दाखल केली आहे का?
तक्रार तक्रार म्हणजे तिथले जे त्यांचे अधिकारी होते मोठे, ते आले तिथे, त्यांनी त्यांना बाहेर काढलं आणि शांततेने नंतर तिथे वोटिंग सुरू झालं.
हां हां.
Vidarbha news bureau, Amravati.